का मैत्रिणींनो, फुलवर वाटाणा बटाटा मिक्स भाजी बनवायची आहे. का साहित्य: टमाटा, कांदा, कढीपत्ता, मसाला, मीठ, हळद, तेल घेतलेलं आहे. कढई गॅस चालू केला आहे. कढई तापलं, एक एक चमचा तेल टाकूया. तेल तापलं, त्यात टाकूया राई. राई तडतड तडतड वाजले, त्यात टाकूया जिरं. जिरं जिरं वाजलं त्यात टाकूया कांदा टमाटा. कांदा टमाटा तळून घेऊया. कढीपत्ता थोडा लालसर करून घेऊया. आता कांदा कढीपत्ता तळून झाला, त्यात टाकूया टमाटा. टमाटा टाकला, टमाटा कांदा टाकला, त्यात टाकूया एक चमचा एक चमचा मीठ. कांदा टमाट्यामध्ये मीठ टाकल्याने कांदा लवकर तळून होतो, टमाट्याचं तेल सुटतं, टमाटा लवकर बारीक होतो. त्यात टाकूया मसाला, दोन चमचा मसाला, गरम मसाला, हळद. थोडं तळून घेऊया. आता लाल तळून झाला, टमाटा तळून झालेला आहे. त्यात टाकूया वाटाणा, फुलवर बटाटा. आता असं तळून घ्यायचा, चांगला हलवून घ्यायचा. मसाला मीठ सगळीकडे लागतो. मग हे शिजायसाठी वाटाणा बटाटा फुलवर शिजायसाठी एक अर्धा ग्लास पाणी टाकूया. छानपैकी उकळून घेऊया. मैत्रिणींनो, भाजी मस्त छान बघा शिजली.
त्यात टाकूया कोथिंबीर. तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, खोबऱ्याचा मसाला या भाजीमध्ये टाकू शकता. पण खोबऱ्याचा मसाला खाल्ल्याने जळजळ होतं आहे म्हणून मी काय नाही, असं साधं सोपं बनवलं आहे. फार झटपटीत मिनिटात होणारी रेसिपी आहे, तर वेळ लागत नाही. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकू शकता तुम्ही आवडीनुसार. भाजी मस्त आली लाल भडक. आपण गॅस गॅस बंद करूया. बघा भाजी कसली भारी दिसायला लागली बघा. भाजी लाल भडक मस्त, पित्त नाही होणार, जळजळ नाही होणार. बघा मैत्रीण भाजी वाटाणा फुलावर बटाटा भाजी. या मैत्रिणींना जेवायला.